तर बघा, या मिरच्या आहेत ना, किती घाण आहे, त्याच्यावर अशी बारीक झीण असते. दाखवतो, जवळून दाखव, किती बारीक झीण ते. एक एक मिरची अशी पुसून घेते मी आणि पुसून घ्यायची आणि मग खुडायची. आपलं मसाला असं व्यवस्थित होणार. मग ते कसं आपण कुठं पण ते लोक सुकवायला ठेवता म्हणून ती अशी घाण असते. तर बघा, मिरची पुसून किती स्वच्छ झाली, मस्त लाल जरद दिसते. तर अशी पुसून घ्यायची तिला. मी प्रत्येक मिरचीला असं पुसून घेते. हात बघा किती गंदे झाले माझे. आणि असं करूनच मिरची खुडते मी. सगळ्या मिरच्या अशा पुसून घेते. तर बघा किती घाण वाटतंय, अशा बारीक झीण आहे त्याच्यावर, फपुटा आल्यासारखं झालेलं आहे. तर हे आपण बघा, मस्त पुसून घेतल्या मी पूर्ण मिरच्या. अशा पुसून पुसून खुडल्या तर किती भारी वाटतंय. आणि त्यांना आहे ना, असे मस्त हाताने खुडताना, असे धरताना असे मस्त ओढून घेत होते. हे पहा, स्वच्छ होऊन जात आहे. अशा मस्त पुसून घेतल्या मी त्यांना. सगळी मिरची टाकून घेतलेली आहे. एवढी मिरची खुडली मी. तर आता उन्हात टाकून देते म्हटलं. रसगुल्ला घेतली 250 ग्रॅम, चपाटा घेतली 300 ग्रॅम आणि ही घेतलेली आहे अर्धा किलो, म्हणजे 500 ग्रॅम. तर अशी सगळी मिरची मी आता मस्त भाजून घेते. तिला पहिले चांगली उन्हात सुकून घेतलेली आहे बघा, आणि मस्त देठ काढून घेतल्या, निवडून घेतली स्वच्छ. आणि आता तिला मस्त भाजून घ्यावं लागणार आहे. आता ही सगळी मिरची मी भाजून घेते. चला, आज आपल्याला करायचा आहे मसाला. त्यासाठी घेतलेला आहे मी गंगाचं पाकिट. तर पाव किलोचं आहे, म्हणजे 250 ग्रॅम मसाला घेतलेला आहे हा, 350 रुपयाचा आला तो. आणि हे आहे खोबरं, अर्धा किलो खोबरं, त्याचे चिप्स करून घेतलेले मी असे. आणि हा आहे अर्धा किलो धना. आता याला मस्त भाजून घेते, दोघींना मस्त भाजून घेते मी. तेल जास्त टाकायचं नाही, ते चक्कीवाले बोलता म्हणून, त्यांना लागेल तसं टाकता ते. तर मस्त मी धने आणून निवडून घेतले आणि उन्हात थोडे वाळून घेतलेले होते. आता मस्त त्यांना भाजून घेते. टाकत नाही तसं. वाम फुटू नाही. आता मस्त खोबरं भाजून घेते. तर खोबरं बिना तेलातच भाजते मी. कसं खोबऱ्यालाच तेल येतं आपल्या, तर मस्त खोबरं पण चांगलं भाजून घ्यायचं आहे. आणि असं जास्त भुरं भुरं राहू द्यायचं नाही, तर मसाला आहे ना आपला भुरा भुरा येतो. असं खोबरं असं मंद आचेवर मस्त भाजायचं आहे. तर आपला मसाला खूप छान होतो मग, आणि काळा कलर मस्त असा कलर पण छान येतो.
तेल टाकून दिलेलं आहे. आपण टाकाय थोडं थोडं तेलात मिरची भाजून घ्यायची. लोखंडाची कढईमध्ये जमून असतंय. तर बघा, आपली ही मिरची, रसगुल्ला, चपाटा आणि याच्यामध्ये बाकीचे गावरानी असे तीन मिरची मिक्स करून घेतलेली आहे. ही आपण घेतली 1.25 किलो मिरची. हे आहे अर्धा किलो खोबरं, अर्धा किलो धने आणि हे तमालपत्र घेतलेले आहे आपण 10 रुपयाची, म्हणजे 100 ग्रॅम आले तिथे. तर बघा, आपला मसाला आता तुम्हाला दाखवते. मिक्स मसाला आहे हा. तर छान असतो हा पण, खूप छान असा सुगंध पण असतो त्याला आणि छान असतो, भारी क्वालिटीचा असतो. तर आम्ही असं पॅकिंगचाच घेऊन आलेलो आहे. तर त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारच्या दालचिनी, विलायची, वेलदोडे, लवंग, मिरे, सगळं प्रकारचं असतं मसाला मिक्स. तर बघा, मी आता फोडून दाखवते तुम्हाला. तर आपला मसाला बघा, छान आहे बघा, छान निघतोय असं मसाला. दालचिनी, आता ही दालचिनी थोडी मी आता मोडून घेते आणि हे थोडे आपल्या घरचे बडीशोप आणि जिरं हे पण टाकून देणार आहे. आणि आपला मसाला तुम्हाला दाखवते, मस्त मिक्स मसाला आहे. तर बघा, खूप छान असा सुगंध येतोय मसाल्याचा, मस्त मसाला आहे. तर याला आहे ना थोडं तोडून घ्यायचं आहे. आणि या दिवसाचे म्हणजे थोडंसं वातावरण खराबच आहे. पाऊस काही दम टाकत नाही आहे यावर्षी, खूप पाऊस होतो आहे. तर मसाला करायला पण मिरची ना 2-3 वेळेस सुकव सुकव करावं लागत होती, पण आता झालं. म्हटलं चला करून घेऊ. आज थोडं बरं वातावरण आहे, पाऊस काही आता थोडं येणं जाणं चालूच आहे त्याचं, तर आपल्याला करूनच घ्यावा लागणार आहे मसाला. म्हटलं चला. तर अशा पद्धतीने जर केला ना तर खूप छान मसाला होतो आणि भारी टेस्ट पण येते. आणि मी अशीच पद्धतीने करते ना तर का म्हणजे दरवर्षी तर खूप भारी मसाला होतो आपला. तर अशा पद्धतीने करून बघा आणि परफेक्ट प्रमाणे आहे माझं. तर आपला मसाला जास्त तिखट नाही, म्हणजे असं झणझणीत होत नाही, मस्त होतो. आपल्या पद्धतीने मिरची वगैरे ही आपली वापरून घ्यायची. तुम्हाला जर ते कोल्हापुरी वापरायची राहिली ती पण वापरू शकता, पण आम्ही रोज रसगुल्ला, चपाटा आणि गावरानी मिरची बाकीचे टाकतो. थोडं मसाला पण आपला तेज होतो, नाही तर जास्त गोडसाचा मसाला होतो.
तर मी आता हे थोडं तेलात बाकीचं भाजून घेते. नुसतं नॉर्मल कढईत हलवून घेते 1 मिनटं. तर बिना तेलाचंच भाजून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या कढईमध्ये तेल आहेच, थोड्या तेलात टाकून थोडं असं करून घ्यायचं, 5 मिनटं करून घ्यायचं आहे आणि लगेच काढून घ्यायचा आहे आपला मसाला. तो चांगला कोरडा होतो तो आणि गिरणीत लवकर म्हणजे आपल्या कांडप मशीनमध्ये लवकर होतो, त्यासाठी फक्त त्याला नुसतं नॉर्मल गरम करते मी. 2 मिनटं करून घ्यायचं आहे फक्त, लगेच बंद करून द्यायचा आहे गॅस. आपली कढई गरम झाली की बंद करून द्यायचं आहे. आपला हा काळा मसाला भाजावा लागत नाही जास्त, त्याची टेस्ट चालली जाते मग, त्यामुळे थोडं 5 मिनटं करून घ्यायचं आहे. तर परत आपण त्याला काढून घेणार आहोत. त्याला आता थंड होऊ द्यायचं आहे. मस्त नुसतं गरम झाला तो, नॉर्मल गरम करायचा आहे त्याला फक्त, जास्त भाजावं लागत नाही मसाल्याला. मसाल्याचा वास आपल्याला वर्षभर मसाला टिकवायचा आहे ना, त्यासाठी त्याला जास्त भाजावं लागत नाही. तर मस्त सगळं थंड होऊ देते. तर बघा एवढ्या वस्तू वापरायच्या आहेत आपल्या मसाल्याला. आणि आम्ही तीळ वगैरे मेथी असं काही टाकत नाही. तर आता आपलं खोबरं बी बघा मस्त असं बारीक चिप्स केल्याने खूप छान झालेलं आहे आणि लवकर होणार ते आता कांडप मशीनमध्ये. तर मी आता ओतून घेते सगळं. आणि मस्त पूर्ण पॅकिंग करून घेऊन यायचं, कॅरी बॅगमध्ये घेऊन गेलं ना पूर्ण पॅकिंग, तर वाताडा होत नाही आपला मसाला. आता मला लगेच गिरणीमध्ये घेऊन जायचं, याच्यामध्ये घेऊन जायचं कांडप मशीनमध्ये. थंडा झाला, मी आता याच्यामध्येच टाकून देते, मिक्स करून देते याच्यामध्येच. तर बघा आपला एवढा मसाला आहे, त्याला एवढी मिरची घेतलेली आहे.
आणि सगळं वेगवेगळं घेऊन जायचं आहे. खोबरं कोणी कसं टाकतं ते कांडपवाले, त्याचे आपलं आपलं स्पेशलच घेऊन जायचं. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीने बनवतात ते सगळं वेगवेगळं घेऊन जायचं आहे. मग त्यांना वाटलं तर टाकतात ते. तर मी आणि करून आणते मी आता बारीक, तुम्हाला दाखवेलच मी नंतर.
A few moments later.
मसाला चालू आहे, चटणी होणार. तर ही बघा, ही चटणी करून आणली मी आणि मस्त तेल टाकून केल्यामुळे खूप छान असं लाल कलर आलेला आहे तिला. मस्त चटणीला खूप छान कलर आलेला आहे. आणि अशी थोडं तेल टाकूनच केल्याने आपली चटणी ना वर्षभर खूप छान कलर राहतो तिचा. जसंच तसा मी हिला आता कॅरी बॅगमध्ये टाकणार आहे. ही अशी जाडवाली तिच्यामध्ये मस्त बांधून मग ठेवून देणार आहे मी. आता दळून आणलं होतं ना, तर थंड होण्यासाठी ठेवलेला होता. आणि दळून आणल्यानंतर तिला थंड होण्यासाठीच ठेवायचं आहे, कारण की ते घाम आल्यासारखं होऊन जातो ना चक्कीमध्ये, म्हणजे कांडप असो काही असो त्याच्यामध्ये घाम आल्यासारखं होतं. तर आणून तिला 1-2 तास थोडं फॅनखाली ठेवायचं आहे. नाही फॅन राहिला तर खिडकीची हवा असं मोकळं करून ठेवायचं आहे त्याला. हवेमध्ये म्हणजे हवा लागेल असं जवळ ठेवायचं आहे त्याला आणि मस्त हवा लागू द्यायची. तर आता मी 2 तास झाले, आता कॅरी बॅगमध्ये टाकून मी पॅक करून ठेवून देणार आहे. आणि हा करून आणला आहे काळा मसाला. तर काळा मसाला पण खूप छान झालेला आहे आणि इतकं भारी सेंट येतो ना तो, मोबाईलमध्ये तरी थोडा भुरा भुरा वाटतो आहे, तर एवढा भारी आणि असं तेल सुटल्यासारखं झालं ना, खूप छान आलेला आहे मसालासुद्धा भारी झाला. तर तुम्हाला दाखव. तर बघा, आपला मसालासुद्धा खूप छान झालेला आहे आणि मस्त छान असा कलर आलेला आहे त्याला, लाल जसं चॉकलेटी चॉकलेट काळपट कलर आलेला आहे. आणि आपला मसाल्याचा वास खूप लांबपर्यंत येतो आहे, असा छान वास येतो आहे त्याचा मस्त मसाल्याचा. आणि मी त्याला आहे ना दळून म्हणजे गिरणीवरून, गिरणी नाही आपण कांडपवरून करून आणला ना मी, तर त्याच्यासाठी मी थंड होण्यासाठी ठेवलेला आहे त्याला, आणला तसा ठेवलेला होता. तर मी आता त्याला कॅरी बॅगमध्ये पॅक करून आणि नंतर आपल्या डब्यामध्ये ठेवायचं. तुम्हाला वाटेल तर तुम्ही काचेच्या बरणीत पण भरू शकता, नाहीतर मग आपल्या पिशवीमध्ये पॅक करून त्याला ठेवून द्यायचं आहे. मस्त आपला वर्षभर मसाला जसाच तसा कलर असतो, कलर जात नाही. आणि मस्त तेल टाकून केलेला आहे मी आणि त्याच्यामध्ये खोबरं वगैरे टाकल्यामुळे खूपच छान झालेला आहे. आणि मी वर्षभरासाठी असाच मसाला तयार करून घेते. माझी अशीच पद्धती करण्याची, तुम्ही पण अशाच पद्धतीने करून बघा आणि खाऊन बघा माझ्या पद्धतीने बनवलेला मसाला किती छान लागतो. तर मी अशा पद्धतीने बनवून घेते. तर बघा, तर आता मस्त गरम गरम खिचडी टाकायची आहे या मसाल्याची. तर आम्ही मसाला करून आणला का त्या दिवशी मस्त गरम गरम खिचडी बनवून घेतो. तर चला, आता मसाला भरून देते. थंड झालेला आहे, जे गार झाला तो आता त्याला घाम वगैरे आल्यासारखं राहतं ना, त्यासाठी गार होण्यासाठी ठेवावं लागतं. तर चला, मी आता मसाला भरून देते. बघा किती छान असा मस्त पॅक करून असा डब्यामध्ये ठेवून द्यायचा. आणि नुसतं डब्यामध्ये नाही ठेवायचा, कॅरी बॅगमध्ये पॅक भरायचा मसाला आणि मस्त पॅक करायचा आणि असा ठेवून द्यायचा. आपला मसाला जसाच तसा राहतो.